मुंबईत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूर विभागातून धावणाऱ्या लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या तब्बल 3 ते 7 तास उशिरा धावत असून मंगळवारी मुंबई सोलापूर सिद्धेश्वर एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. तर बुधवार 20 ऑगस्टची सोलापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेस ही रद्द करण्यात आल्याची रेल्वे प्रशासनाकडून माहिती मिळाली आहे. मुंबईत गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका रेल्वे वाहतुकीला बसला आहे. मुंबईतून सुटणाऱ्या गाड्या तासनतास उशिरा सुटत असल्यामुळे रेल्वेचे नियोजन वेळापत्रक कोलमडले आहे. सोलापूर विभागातून धावणारी मुंबई सोलापूर सिद्धेश्वर एक्सप्रेस मुंबईतून रद्द झाली असली तरी ती पुण्यातून धावणार आहे. बुधवारी पहाटे 2:20 सुटून सोलापूरपर्यंत चालवण्यात येणार आहे. मंगळवारी रात्री सोलापूर मुंबई सिद्धेश्वर एक्सप्रेस पुण्यापर्यंत चालवण्यात आल्याचे सांगण्यात आले. याशिवाय मुंबई हैदराबाद, मुंबई चेन्नई, मुंबई भुवनेश्वर, कुर्ला विशाखापट्टणम, कोणार्क एक्सप्रेस, सिकंदराबाद एक्सप्रेस आदी सोलापूर विभागातून धावणाऱ्या रेल्वे गाड्या 5 ते 7 तास उशिरा धावल्या. याशिवाय हुबळी सोलापूर, धारवाड सोलापूर, सोलापूर हुबळी ही रेल्वेगाडी रद्द करण्यात आली आहे. सोलापूर रेल्वे स्थानकावर प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली असून प्रतीक्षालय व प्लॅटफॉर्मवर प्रवासी तासनतास थांबलेले दिसले. सततच्या पावसामुळे लहान मुले, महिला व वृद्ध नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे.